सैनिकी शाळांच्या शैक्षणिक सुधारणांसाठी राज्यस्तरीय समिती गठीत करा असं म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा बैठकीत निर्देश दिलेत. शाळेच्या विविध मागण्यांसंदर्भात अभ्यास करून एका महिन्यात राज्य शासनाकडे अहवाल सादर करा अशी ही माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आदेश देण्यात आले, निर्देश देण्यात आलेले आहेत. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थी हिताचा धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. नेतृत्वाभिमुख विद्यार्थी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून सैनिकी शाळांचे धोरण जाहीर केलेलं आहे. तर सैनिकी शाळांच्या शैक्षणिक सुधारणांसाठी राज्यस्तरीय समिती गठीत करा असं म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा बैठकीत निर्देश दिलेत. तर शाळेच्या विविध मागण्यांसंदर्भात अभ्यास करून एका महिन्यात राज्य शासनाकडे अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत, सूचना करण्यात आल्या आहेत. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थी हिताचा धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. तर नेतृत्वाभिमुख विद्यार्थी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून सैनिकी शाळांचं धोरण जाहीर केलेलं जाईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रमुख आदेश दिलेले आहेत, महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. सैनिकी शाळांच्या शैक्षणिक सुधारणांसाठी राज्यस्तरीय समिती गठीत करा असं म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आढावा बैठकीत निर्देश दिले आहेत.